टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पहेलवान तानाजीभाऊजाधव यांच्या वाढदिवसानिमित्त अड्याळ येथील ग्रामीण रुग्णालयात फळवाटप कार्यक्रम संपन्न. टायगर ग्रुपचे पवनी तालुका अध्यक्ष संदीप नरुले यांचा पुढाकार. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय अड्याळ येथे टायगर ग्रुप या सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊजाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुपचे पवनी तालुका अध्यक्ष संदीप नरुले यांच्या पुढाकारातून रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम घेण्यात आले. फळवाटपाचा कार्यक्रम टायगर ग्रुपचे नागपूर कार्याध्यक्ष मोनू जांगडे व चंदू वैद्य, बंडू चेटुले, सुधीर सारवे यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आले. सदर फळ वाटपाचा कार्यक्रम भंडारा, पवनी, अड्याळ, तुमसर, कोंढा येथे घेण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरता टायगर ग्रुप पवनी तालुका अध्यक्ष संदीप नरुले, सुभाष भानारकर, सुमित दिघोरे, निकेश फुलुरकर, अवी मेश्राम, अमोल नरुले, ओम चौधरी, निखिल डोंगरे, अविनाश चौधरी, प्रज्वल कोल्हे, विशाल कांबटे यांनी सहकार्य केले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.